माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट म्हणून मी एक सुंदर असा ड्रेस ऑर्डर केलेला आणि तो एक दिवस मला आधी मिळाला म्हणून मी खूप खुश होते. पार्सल हाती घेतलं आणि पार्सल हाती घेतल्यानंतर मला कळलं की कुछ तो गडबड है, कारण मी सलवार सूट ऑर्डर केलेला पण हाती घेतल्यानंतर काहीतरी वेगळंच वाटत होतं. आता हे माझं प्रमोशनचं पार्सल आहे की मी जे मागवलं ते कळतच नव्हतं, पण बघितलं तेव्हा सलवार सूट होता, पण काहीतरी गडबड आहे हे मला तेव्हाच कळलं. आता काय गडबड आहे हे तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. त्यानंतर रियांशला क्लासवरून घेऊन येताना अश्विन समोसा घेऊन आले. मलाच आज समोसा खायची इच्छा झाली होती. तसं मला फारसा समोसा, कचोरी या गोष्टी आवडत नाही. जेव्हा हे दोघंजणं खातात तेव्हा मी कधीतरी खाते, पण आज स्पेशली मला खायची इच्छा झाली म्हणून ते स्पेशली आले होते. आणि समर्थ वडेवाले एक नवीनच आमच्या एरियामध्ये चालू झालेला आहे. वडापाव किंवा समोसा छान असतो, म्हणजे कधीकधी मुंबईच्या वडापावची जेव्हा आठवण येते तेव्हा समर्थ वडेवाले बऱ्यापैकी टेस्ट देतं, एकदम सेम टू सेम नाही पण ठीकठाक. तर मस्त असा समोसा खाल्ला.
हॅलो नमस्कार, मी नीता आणि आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जाऊ देत अशीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आत्ता खूप लेट मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे, जेवणही झालेले आहे, माझा केक रेडी आहे, उद्या बर्थडे आहे तर त्याचा केकही मलाच बनवायचा आहे. ॲक्च्युली माझ्याच बर्थडे केकची ऑर्डर मला मिळाली आहे. सो पहिले बनवायचा विचार नव्हता, पण ठीक आहे, आपण इतरांसाठी एवढं सगळं करतो तर मग स्वतःसाठीही तेवढ्याच उत्साहाने सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि आजच्या व्हिडिओमधूनही मी तुम्हाला तेच सांगणार आहे की स्वतःसाठी जेव्हा करायची वेळ येते तेव्हा आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे. खरंच आपला आनंद दुसऱ्यांवर अवलंबून आहे का आणि का आहे, आपण स्वतः आनंदी राहायचं असेल तर त्यासाठी काय करायचं आहे. तर केक मी बनवणार आहे, पण त्याआधी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं की उद्या बर्थडेसाठी जो ड्रेस मी ऑर्डर केलेला तो आला होता, पण त्यात झाली आहे थोडीशी गडबड, थोडी नाही खूप मोठी गडबड झालेली आहे. तर इतका सुंदर ड्रेस मी ऑर्डर केला आणि मी खुश होते की उद्या मला तो घालायला मिळेल. आणि फर्स्ट टाईम असं वन पीस न मागवता मी असा सलवार सूट मागवला होता, पण सलवार सूटच्या जागी फक्त मला ओढणी रिसीव्ह झालेली आहे आणि इतका सुंदर कलर आहे. फक्त कलर आणि ड्रेसही सुंदरच आहे तो, पण कलर मला खूप आवडला म्हणून मी हा ड्रेस ऑर्डर केला होता आणि खरंच मला तो उद्या घालायचा होता. खुशही झाले आणि ड्रेस हातात घेतल्यानंतर लगेच लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे आणि खरंच तसंच झालं, फक्त ओढणी आली. सो हा रिटर्न करावा लागणार आहे. पूर्ण ड्रेस मी परत मागवणार आहे, सेम ड्रेस, कारण मला खरंच खरंच कलरही खूप सुंदर वाटला, ओढणीही खूप छान सॉफ्ट आहे, अशी सिल्वर डिझाईन आहे आणि कलर खूप सुंदर आहे. कलर जेव्हा पूर्ण ड्रेस येईल ना तेव्हा मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर उद्या आता जे घरी ड्रेस आहे त्यातलाच काहीतरी करावं लागेल असं नव्हतं, पण मला माझ्यासाठी ही मी स्वतः केलेलं गिफ्ट होतं जे मला आज मिळालं आणि उद्या घालता येईल म्हणून मी खुश होते. बट it's okay, हे मी परत मागवणारच आहे आणि स्वतःसाठी आता मी पुढे तुमच्याशी या विषयावर बोलणारच आहे. तर हे माझं गिफ्ट होतं, हे मला लेट मिळेल माझ्याकडूनच, काहीच हरकत नाही आहे. सो हे फर्स्ट टाईम असं झालं, हे मी ॲमेझॉनवरून मागितलेलं आणि फक्त ओढणी रिसीव्ह झाली.
माझी ना एक सवय आहे आणि अशी सवय कोणाकोणाला आहे कमेंट करून सांगा. काहीही शॉपिंग केली असेल, इयरिंग असू देत किंवा फिंगरिंग असू देत, ती ट्राय केली असेल पहिलेही, पण तरीही मी घरी आल्यानंतर ती परत एकदा ट्राय करते. ती कशी दिसते, कलर कसा आहे, व्यवस्थित झालं का, हे बघायची मला सवय आहे. आणि फक्त ओढणी आली होती, काहीच मिनिंग नव्हतं, तरी पण मी ओढणी अशी घेऊन बघितली, इतका सुंदर कलर आहे ना, मला खूप आवडला. आणि थोडंसं वाईटही वाटत होतं की पूर्ण ड्रेस का नाही आला.
तर आत्ता मी ड्रेस रिटर्न केला आहे, ड्रेस म्हणजे ओढणी रिटर्न केली आहे, पुन्हा मी तो मागवणारच आहे. 8 दिवस अजून जास्त लागतील, बट मागवणार तर मी हाच ड्रेस आहे आणि त्यानंतर तुमच्याशी ही लिंक शेअर करेल. आणि जर तुम्हाला माझं ड्रेस कलेक्शन बघायला आवडेल तर तसं मला कमेंट करून सांगा. हा ड्रेस आल्यानंतर माझ्याकडे जे काही ड्रेस आहेत थोडेफार ते सगळे मी तुमच्याशी शेअर करेल. सो चला आता केक बनवायला घेते. 8 वाजून गेल्यात, 8 8:30 वाजले असतील. जेवणं वगैरे झालेली आहेत आणि समोसा आणला होता, तर जेवण थोडंसं कमीच केलं, पण आता केकची तयारी करायला घेते. केकही अगदी सिम्पल बनवते, फार काही असं डेकोरेशन करत नाही. सो चला केक बनवूया.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
आपल्या दुःखी होण्यामागचीही बरीचशी कारणं असतात आणि आपण आनंदी राहण्यामागचीही बरीचशी कारणं असतात. आता आनंद की दुःख यापैकी काय निवडायचं हे पूर्णपणे स्वतः आपण डिसाईड करायचं असतं. तर तुमचाही आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आपला आनंदी किंवा दुःखी होण्यामागे जर दुसरं कोणी असेल तर ते का असतं, का आपण आपल्या आनंदाची किंवा दुःखाची दोरी त्यांच्या हाती दिलेली असते, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मला कुणी काही बोललं तर मी दुःखी होते, माझ्यासाठी काही नाही केलं तरी मी दुःखी होते, माझ्या मनासारखं नाही झालं तरी मी दुःखी होते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे काय येतं, आपल्या हाती येते ती फक्त निगेटिव्हिटी, निराशा आणि आपण हताश होतो. माझ्यासाठी कुणी काही स्पेशल करेल का, किंवा माझ्यासाठी कुणी काही स्पेशल केलं तरच मी आनंदी होणार. आपण मुळात त्याचा विचारच का करतो की कोण माझ्यासाठी स्पेशल का करेल, तुम्हीच करा ना तुमच्यासाठी स्पेशल. आणि जेव्हा आपण असा विचार करायला लागू तेव्हा आपला आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून राहणार नाही.
आपला बर्थडे असेल, आता माझा बर्थडे आहे म्हणून एक एक्झाम्पल म्हणून इथे मी सांगायला मला आवडेल. जर आपला बर्थडे असेल तर आपल्याला कुणी सरप्राईज द्यावं, आपल्याला बर्थडे विश करावं, गिफ्ट मिळावं, थोडी स्तुती व्हावी आणि यातलं जेव्हा काहीच होत नाही तेव्हा आपण दुःखी होतो. अशावेळी आपलं मन नाराज होतं आणि जेव्हा आपलं मन नाराज असतं ना तेव्हा आपण आजारी असूनही आपल्याला आजारपण आल्यासारखं वाटतं. कशातच लक्ष लागत नाही, काहीच चांगली गोष्ट करायची इच्छा होत नाही आणि सगळं फ्रस्ट्रेशन आपल्या कामांवर निघतं. ही मला तसं बोलली किंवा ही माझ्याशी तसं वागली, आज माझ्या घरातल्यांमुळेच मला त्रास झाला किंवा कोण मला असं बोललं, या गोष्टी खरंच इतक्या इम्पॉर्टंट आहेत का? ज्या गोष्टीमुळे आपण दुःखी होत आहोत खरंच ती योग्य आहे का? किंवा या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यात इतका फरक पडणार आहे का? आणि या गोष्टी आपल्यासाठी जर कोणी केल्याही, आपल्या मनाप्रमाणे सगळेजण वागलेही, तर आपण नेहमीच आनंदी राहू शकतो का? असं स्वतःला एकदा विचारून बघा. कारण दुःखी होण्याची अनेक कारणं असतात. जेव्हा आनंद शोधायचा असतो तेव्हा मात्र कारणं शोधावी लागतात. आपला आनंद हा इतरांवर अवलंबून नाही असं मी अजिबात म्हणणार नाही आहे. आपल्या जवळची माणसं, आपले फॅमिली मेंबर्स, आपले मित्रमैत्रीण यावर आपला थोडाफार आनंद अवलंबून असतोच की, पण तो टोटली अवलंबून असायला नको. आपला स्वतःचा आनंद आपल्या स्वतःला शोधायचा आहे आणि त्यासाठी काय करायचं हे आपण बघूयात. आता ही सगळी दुःखाची कारणं बाजूला ठेवून आपण आपल्या आनंदाची जबाबदारी घ्यायची आहे. तर काय करायचं? आयुष्याचा आनंद लुटायला शिकायचा आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमधूनही कसा आनंद घेता येईल, कसा आनंद देता येईल आणि कसं खुश राहता येईल हेच आपण आपलं शोधायचं आहे. म्हणजे इतरांनाही आपल्याकडे बघून काहीतरी शिकायला मिळायला हवं. स्वतःची काळजी घेणे, स्वतःचा विचार करणे, स्वतः खुश कसं राहायचं यासाठी नवीन नवीन मार्ग शोधायचे आहेत. तुमची हॉबी एखादी राहिली असेल मागेल तर ती तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. तुम्हाला काय खायला आवडतं ते तुम्ही स्वतःसाठी बनवून खाऊ शकता किंवा खुशाल ऑर्डरही करू शकता. आजकाल ते काम इतकं कठीण नाही आहे. उगाच कधीतरी भटकंतीला जा, मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, आपल्या हेल्थकडे लक्ष द्या. आणि मला असं वाटतं की आपली हेल्थ जर चांगली असेल तर त्यावरही आपला बराचसा आनंद अवलंबून असतो. जेव्हा आपली हेल्थ चांगली नसते तेव्हा उगाचच आळस, निराशा असते आणि त्यातूनही एक निगेटिव्हिटी पसरते. स्वतःला कधीतरी गिफ्ट द्यायला शिका. आपण नेहमी दुसऱ्यांनी मला गिफ्ट द्यावं किंवा दुसऱ्यांनी माझ्यासाठी हे करावं या गोष्टीमध्ये आपला वेळ जास्त वाया घालवतो. त्यापेक्षा अगदी छोटी छोट्या गोष्टींमध्येही स्वतःचा आनंद जेव्हा स्वतः घ्यायला शिकतो ना, तेव्हा या गोष्टी दुसऱ्यांकडून आपण एक्सपेक्ट करत नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये
त्याचा वेगळाच आनंद असतो. कधीतरी स्वतःला गिफ्ट देऊन बघा, स्वतःच स्वतःचे जेव्हा गिफ्ट मिळतं ना तेव्हा तोही एक वेगळाच आनंद असतो. सणावाराच्या वेळी किंवा एखाद्या स्पेशल दिवशी, आपल्या बर्थडेच्या दिवशी बघा स्वतःला कधीतरी गिफ्ट करून. आता जर तुमचा बर्थडे येत असेल किंवा कधीही येणार असेल तर असं ठरवा की स्वतःच स्वतःला काहीतरी छोटं का असेना पण गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यावेळी तुमचा आनंद बघा, कारण ती वस्तू आपण आपल्या स्वतःसाठी घेतलेली असते. दुसऱ्यांना देण्यात आनंद आहेच, पण कधीतरी आपण स्वतःसाठीही काही गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. नेहमीच आपल्या आनंदासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, कारण दुसरे आपल्या आनंदाची जबाबदारी का घेईल? त्यांना त्यांचा वेगळा व्याप असतो. प्रत्येक गोष्ट आठवण ठेवणंही कठीण असतं. जेवढ्या लक्षपूर्वक आपण इतरांच्या गोष्टी लक्षात ठेवतो तेवढ्याच गोष्टी इतरांनाही आपल्या लक्षात ठेवल्या पाहिजेत असं गरजेचं नसतं. त्यामुळे इतरांनी जर ती गोष्ट केली नाही तर दुःखी होऊ नका. कधीकधी आपल्या मनाप्रमाणे काही होत नसेल तर चिडचिड, राग येणं अगदी साहजिक आहे, पण तो राग किंवा चिडचिड फार वेळ जास्त काळ टिकायला नको. आणि यासाठी स्वतःच स्वतःशी केलेला संवाद खूप महत्त्वाचा असतो. कधीतरी एकांतात बसून आपला आनंद किंवा आपल्याला कशामुळे आनंद मिळतो, काय केल्याने आपल्याला आनंद मिळू शकतो हे शोधण्याचा प्रयत्न करा. स्वतःमध्ये एक इम्प्रूव्हमेंट आणण्याचा प्रयत्न करा. स्वतःवर प्रेम करा, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्सही येईल आणि ज्या काही तुम्ही गोष्टी करता त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. कारण आपण काय काम करतो, ते कसं करतो यातही आपला आनंद दडलेला असतो. कोण काय म्हणेल ह्याचा विचार अजिबात करायचा नाही. हां, पण त्या गोष्टीचा आपल्याला खरंच फायदा होतो ना, ती गोष्ट आपल्यासाठी खरंच इम्पॉर्टंट आहे ना, नाहीतर मग काहीही करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर I hope तुम्हाला आजचा माझा पॉईंट समजला असेल. यापुढे कधीतरी एकांतात बसा, स्वतःचा आनंद, स्वतःबद्दल कधीतरी एकांतात विचार करून बघा तुम्हाला काय करायचं आहे आणि कशामुळे तुम्हाला आनंद मिळू शकतो. तर नेहमी आता माझ्या बड्डेचा केक मी स्वतःच बनवते आणि यावेळी मी रेनबो थीम केलेली आहे, रेनबो कलर्स यूज केले आहे, म्हणजे केक अगदी कलरफुल दिसायला हवा आहे. आणि याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही सगळे कलर्स आपल्याला भरायचे आहेत, आनंदी राहायचं आहे. केक बनवता बनवता मध्येच लाईट गेली. एक तासभर मी थांबले असेल पण लाईट काही आली नाही. शेवटी टॉर्च लावून केक कंप्लीट केला, कारण क्रीम उद्यापर्यंत ठेवलं तर ते आणखी ड्राय होतं, कारण ऑलरेडी एक तास ठेवल्यामुळे ते ड्राय झालं होतं. म्हणून आता रेनबो फ्लावर्स फक्त काढायचे राहिलेले, तेवढा काढून घेते आणि केक कसा झाला आहे हे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करेल. पण आज ज्या इम्पॉर्टंट गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत त्या नक्की करून बघा, विचार करून बघा आणि खरंच या गोष्टींमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा झाला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.